नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. मराठी मरतानाच दिसत आहे. महाराष्ट्रातील लोकप्रिय अभिनेत्रीचे मोठे भाष्य कोण आहे जाणून घ्या. मराठी चित्रपटांकडे प्रेक्षक पाठ फिरवितात. मराठी प्रेक्षकच मराठी चित्रपट पाहत नाही. मराठी चित्रपटांना चित्रपटगृहे मिळत नाही, असे अलीकडे अनेक कलाकार, निर्माते, दिग्दर्शकांकडून ऐकायला मिळते. आता अभिनेत्री Tejaswini पंडितने एका मुलाखतीत यावर वक्तव्य केलं आहे. Tejaswini पंडित मी सिंधुताई सपकाळ, तू ही रे, रोशन विला ये रे रे पैसा अशा अनेक चित्रपटांसाठी ओळखले जाते. याचबरोबर अभिनेत्री सोशल मीडियावरही सक्रिय असल्याचे दिसते. आता अभिनेत्रीने एका मुलाखतीत मराठी भाषेविषयी केलेले वक्तव्य चर्चेत असल्याचे दिसत आहे. तेजस्विनी म्हणते की खूप जण अशी तक्रार करतात की तुम्ही साऊथसारखे चित्रपट बनवत नाही, तर साऊथमध्ये शंभर सिनेमे बनत असतील, त्यातले फार दोन ते तीन सिनेमे आपल्याकडे येतात, तिथे गाजलेले असतात, ते इथे गाजतात. आपल्याला माहीत नाही शंभरपैकी सत्त्याण्णव सिनेमे कदाचित चाललेसुद्धा नसतील. तर आपण त्या सिनेमांना फार जास्त महत्त्व देतो व मराठी सिनेमांकडे पाठ फिरवितो. त्याचप्रकारे मराठी सिनेमा न पाहता हिंदी सिनेमे जास्त पाहतो व यामुळेच मला मराठी मरताना दिसत आहे. कारण मराठी प्रेक्षक मराठी सिनेमे न पाहता बाकी भाषेतील सिनेमे जास्त पाहत असतो. तर मित्रांनो, मराठी भाषेचे महत्त्व टिकवणे हे आपल्यावर अवलंबून आहे. तर आपल्या मराठी भाषेला महत्त्व द्या व मराठी भाषेतील चित्रपट पाहायला सुरुवात करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.